नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याची कर्जमाफी ही काही होईना आणि बरेचसे जे आपले कृषी मंत्री आहेत ते काहीतरी बरतळत आहे. त्यांना मला असं वाटतं की त्यांच्या म, गोळ्या कमी झाल्या काय असं मला वाटत आहे. काहून का ते शेतकऱ्याच्या विरोधात काही पण बोलत आहे. कधी असं म्हणतात की शेतकरी अं, शेतकऱ्याला आम्ही एक रुपयात पीक विमा देतो आणि पीक विमा आता बंद झाला, आता बोकाटे का कोकाटे कुठं गेले त्यांचं, त्यांना हा नक्की दाखवा की शेतकऱ्याला एक रुपया तुम्ही भीक सुद्धा घेणार नाही असे म्हटले होते, परंतु आता ते बंद झाला. नेमकं तुम्हाला आम्ही भरभरून मत दिलो, परंतु तुम्ही आम्हाला आणखीन उलट केल्याच म्हणजे कसं शेतकऱ्यांना निराशाची अं, किंवा शेतकऱ्यांना गाजर दाखवलं नुसतं इलेक्शनच्या टायमाला. आणि जे आपले देवेंद्र फडणवीस आहे ते म- शनिवारी म्हटले होते की शेतकऱ्यांना योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू. मला हे कळत नाही की शेतकऱ्याची आता पेरणीची वेळ आहे किंवा पेरणी शेतकऱ्याची काही झालेली आहे, काही चालू आहे, याच्या अं, याच्यासारखी वेळ कोणती योग्य योग्य वेळ नाही, मला हेच कळाना. आणि जेणेकरून पहिले म्हणले होते की आम्ही सरसकट कर्जमाफी करू आणि कर्जमाफी तर करू परंतु करू, पण ते श- सरकार आता भूल थाप्या मारून दिवस पुढं काढायचं काम करताय, जेणेकरून अं, आपण शेतकरी हे कर्जमाफी माफीच्या आशेवर आहे आणि आपल्याला बँकेचे किंवा इतर पतसंस्थाचे फोन येत आहे की तुम्ही कर्ज भरा आणि कर्ज जर नाही भरलं तर तुम्हाला नो अं, कोर्टाच्या नोटीस येईल. अशा प्रकारे काही शेतकऱ्यांना कर्जाच्या नोटीस सुद्धा आलेल्या आहे. आणि <clears throat> तेच नव्हे तर अं, जे शेतकरी आहे हे काही फाशी घेत आहेत, काही शेतकरी टेन्शनमध्ये सुद्धा आज आहे की मग पेरणी करायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाही किंवा पेरणी करण्या करायची नाही. आता एक तर जे मालाला भाव हे भेटत नाही. तुम्ही जरा बघितलं तर तुरीचे भाव डायरेक्ट आठ दिवसामध्ये अं, स सात हजारवरून सहा हजार आले आणि आणखीन म्यानमारवरून तूर मागवण्यात आली. मला हे कळना, दुसऱ्या देशातून जेव्हा शेतकऱ्याचे भाव म्हणजे एखाद्या वस्तूला भाव असतो तो दुसऱ्या देशातून तुम्ही आयात करता आणि एखाद्या वेळेस एखाद्या वस्तूचे भाव वाढले तर त्याला आयात असं का करता, मला हे कळत नाही. आणि शेतकरी हा मोदी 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 म्हणतायत की शेतकरी आम्ही स्वावलंब बनणार आहे किंवा स्व- शेतकऱ्याला आम्ही अं, अं, स्वावलंब म्हणजे आम्ही ते पूर्व पुरी ते करणार आहोत. माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेतकऱ्याचं हे सरकार नाही, आपण अं, आपली फसवणूक झाली. जेणेकरून कसं की जे वायदे केले जेव्हा जे अं, आपल्याला वचन दिले होते ते त्या नोट म्हणजे त्यांच्या त्या <clears throat> इलेक्शनच्या अव्वल आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्याचा एक बी लाभ झालेला नाही. पण माझं असं म्हणणं आहे की सरकार हे झोपलेलं आहे. बच्चू भाऊ कडू यांच्या आंदोलनाला खूप यश आलं, त्याच्यामुळंच सरकार मधले जे मंत्री आहे किंवा ज्या आपल्या अजित पवार आहे, पहिले म्हणे मी म्हटलोच नाही किंवा मी तुम कधी म्हटलो तुमच्या तोंडा म्हणजे माझ्या तोंडानं ऐकलं का तुम्ही, तर असे जे म अर्थमंत्री हे सुद्धा असे बोलायला लागले. तर मला हेच कळना की यांना जेव्हा जे पर ते घोषणापत्र जारी केलं यांनी योजनाचं किंवा इलेक्शनच्या अव्वलचं, तेव्हा अजित पवार कुठं गप्पा मारित होते का कुठं बसले होते मला हेच कळना. परंतु माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी कधी होईल याच्यावर अजून खूप प्रश्न आहे. काय होत आहे की सरकार सगळ्या आमदार खासदार यांचं पेमेंट चालू आहे, परंतु माझं म्हणणं एक महिना तुम्ही जरा पेमेंट तुम्हाला भेटलं नाही तर सरकार आपल्या शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायला काहीच हरकत नाही. मग आमदार असो, खासदार असो किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिसवाले सगळे असो, एक महिन्याचं जरा त्यांचं पेमेंट जरा नाही भेटलं तर काही उपाशी राहणार नाही. परंतु शेतकऱ्याची ही पेरणी योग्य इतकी वेळ आहे आणि त्या पेरणीला जरा प पैसे किंवा शेतकऱ्याची पेरणी जरा नाही झाली तर शेतकरी दुसरा बरेचसे शेतकरी हे मग दुसरं पाऊल उचलतात. आणि माझं एक सरकारनं म्हणणं आहे की तुम्ही कर्जमाफ माफी करून करशाल, परंतु लवकरात लवकर जरा नाही केली तर शेतकऱ्याचे जे पेरणी आणि पेरणीसुद्धा रखडील आहे. तर सरकारला एकच आवाहन करतो की लवकरात लवकर कर्जमाफी करून शेतकऱ्यांना पे जे खरीप हंगामासाठी पैसे जे वापरता येईल लवकरात लवकर, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर कर्जमाफी करा. आणि योग्य वेळ माझं म्हणणं हीच आहे, तुम्हाला कोणती योग्य वेळ कोणती योग्य वेळ म्हणजे योग्य योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू, याच्यासाठी योग्य वेळ कोणतीच नाही. जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर कर्जमाफी करा, जेणेकरून शेतकरी हे शेतकऱ्याच्या आणखीन आत्महत्या होणार नाही किंवा शेतकऱ्याच्या म्हणजे कर्ज अजून वाढणार नाही, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर याचं पाऊल उचला. धन्यवाद.